नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुमचा मी जास्त वेळ घेणार नाही. थोडक्यात तुम्हाला ही जी योजना आहे Bright Bus योजना, याच्याबद्दल माहिती सांगणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती सरकारी योजनांची माहिती सांगण्यात येते, तरी सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चला तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात, सरकारच्या योजना असतात, ज्याच्यामुळे लोकांना आर्थिक लाभ होतो, नॉलेज मिळते, माहिती मिळते, लोकांचा फायदा होतो, अशा गोष्टी सांगत असतो. त्याच्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ही योजना विधिमंडळामध्ये मंजूर करण्यात आलेली असून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये याची अंमलबजावणी आता लवकरच होणार आहे. मित्रांनो, ही जी बस आहे, या बस अंतर्गत आपल्या महाराष्ट्रातील जे जिल्हा परिषदच्या शाळा असतात किंवा ते साक्षर ज्या ठिकाणी साक्षरता करायची आहे त्या ठिकाणी जाऊन या बसमध्ये डिजिटल कम्प्युटर आहे, शिक्षण म्हणजे या बसच्या अंतर्गत शिक्षण प्रसार करण्याचं या ठिकाणी हा उपक्रम आहे. तर अशा प्रकारे महाराष्ट्र सरकार या बसच्या अंतर्गत महाराष्ट्रात शिक्षणाचा प्रसार करणार आहे. तुमच्या गावामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये, तुमच्या कॉलनीमध्ये, तुमच्या एरियामध्ये अशा प्रकारचे उपक्रम तुम्हाला थोड्याच दिवसात बघायला मिळतील. तिथं अशा प्रकारचे बस येऊन मुलांना या ठिकाणी शिक्षण देण्याचा अशा प्रकारचा उपक्रम आहे. आणि सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हणजे यासाठी तुम्हाला कुठलाही फॉर्म भरायचा नाही आहे, कुठलाही सबमिट करायचा नाही आहे किंवा काहीही तुम्हाला करायची गरज नाही. हे तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. ठीक आहे, चला तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा व काही अडचण असली नक्कीच कमेंट करा व एक वेळा चॅनल ओपन करून आपले जे इतर व्हिडिओज आहेत ते व्हिडिओ तुम्ही बघा, आपले शॉर्ट्स बघा, आपले लाईव्ह सेशनसुद्धा तुम्ही बघू शकता जेव्हा असतात तेव्हा. फक्त जे रेग्युलरचे व्हिडिओ असतात आपले हे बघा, तुम्हाला खूप खूप माहिती होईल, शासकीय योजनांची माहिती मिळेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Have a nice day, take care.